आज आपण श्रीयुत मिलिंद कुलकर्णी, मुक्काम पोस्ट डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी उपस्थित आहे. आता जो हा ऊस दिसतोय हा अ, अडीच एकर ऊस आहे आणि या ऊसाला त्याने अजिबात शेणखत घातलेलं नाही. त्याने हा प्लॉट निव्वळ बोनविल आणि ऑर्गॅनिक स्लेरीवर कसा रिझल्ट बघतोय याच्यासाठीच अ, हा प्लॉट ठेवलेला आहे. विशेष म्हणजे शेणखत किंवा त्याच्याही पेक्षाही त्यांचं मत असं की गेले वीस पंचवीस वर्षे ते या या क्षेत्रात काम करतात, परंतु आता त्यांची वाढ आणि याचा रिझल्ट पाहता कोणत्याही गोष्टीपेक्षा ऑर्गॅनिक टाईपची शेती त्यांनी करण्याचा निर्णय घेतला आणि हा जो रिझल्ट दिसतोय त्याचा एक चांगला गेन्स ग्रुपकडून जे बोनमिल आणि ऑर्गॅनिक स्लरी मिळते त्याचा हा रिझल्ट आहे असं श्री कुलकर्णी यांचं मत आहे. सर, तुम्ही जरा बोला.
नमस्कार. अ, दरवर्षी शेणखत एकरी चार ट्रॉल्या टाकत होतो, पण ह्या वर्षी शेणखत न टाकता बोलवी बोनविल आणि ऑर्गॅनिक स्लरी ह्याच्यावरती मला जोर देऊन बघायचा आहे. बिना ख शेणखतावर जास्त जोर जोरात येतोय का ह्या ऑर्गॅनिकवर जोरात येतोय, पण सध्या तरी मला हे ऑर्गॅनिकवरचं जरा छान वाटतंय आणि खर्चसुद्धा कमी येतोय. अ, शेणखत टाकायला गेलं तरी एकरी सहा हजार रुपये खर्च खर्च येतोय एका ट्रॉलीला. पाच ट्रॉल्या म्हटलं तरी वीस हजार रुपये खर्च येतो.
ओके, thank you sir, धन्यवाद.